नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
विस्तारित म्हैसाळ योजनेच्या जतपासून पुढे पूर्व भागाला जाणाऱ्या दुसऱ्या टप्प्याची निविदा काढा व टेंभू योजनेत समाविष्ट असलेल्या 4 गावातील काम सुरू करा. या मागणीसाठी राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी तिसऱ्या टप्प्यातील आंदोलनाची घोषणा करत दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 2 या दरम्यान जतच्या 65 गावासह जत तालुक्यात प्रचंड मोठ्या संख्येने सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार बैठकीत दिली. ते म्हणाले, शिवजयंती दिनी छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून या आंदोलनास सुरुवात करण्यात येणार आहे. केवळ अत्यावश्यक सेवा वगळता कोणतीही वाहने सोडण्यात येणार नाहीयेत. वंचित 65 गावात व तालुक्यात हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी जनतेतून मोठा उठाव करण्यात येणार आहे. मूळची म्हैसाळ योजना पूर्णतः जाण्यास 30 ते 35 वर्ष गेली, आजही ते जनता पाण्यापासून वंचित राहिली आहे. सध्या 40 गावातील जनता पाण्याच्या टँकरवर अवलंबून आहे. किती दिवस चालणार? त्यामुळे शासनाने पहिल्या टप्प्यात काम चालू केलंय. तसेच उर्वरित विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामाची निविदा काढून जनतेला न्याय द्यावा, अन्यथा आता ही जनता कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाही. यासाठी शासनाने तात्काळ निविदा काढून दुष्काळ जनतेला न्याय द्यावा. सुरेशराव शिंदे म्हणाले, मूळ योजनेपासून वंचित असणाऱ्या गावांनी संघर्ष केल्यानंतर विस्तारित योजना करण्यात आली. यासाठी 1900 कोटी मंजूर करण्यात आले. यातील पहिल्या टप्प्यासाठी 900 कोटी देण्यात आले. याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र वंचित असणाऱ्या 65 गावांना जाणाऱ्या योजनेच्या कामाचा पत्ताच नाही. वंचित असणाऱ्या गावांना न्याय देण्यासाठी पुन्हा संघर्ष करण्याची वेळ आली आहे. यासाठी शासनाला जागे करण्यासाठी टप्प्याटप्प्याने माजी आमदार विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली सर्वव्यापक आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला. यासाठी सर्वसामान्य जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. यासाठी जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मनसूर खतीब, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र सावंत, भाजपचे तालुका अध्यक्ष प्रमोद सावंत, प्रहारचे सुनील बागडे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष संग्राम भैया जगताप, बनळीचे उपसरपंच मंगेश सावंत आदीसह सर्व पक्षीय पदाधिकारी उपस्थित होते.
65 गावे व टेंभू योजनेतील 4 गावे असे एकूण जत तालुक्यातील 69 गावांना सध्या भीषण पाण्याची टंचाई आहे. शेतकरी पाण्याशिवाय पिकं सगळे जळून चाललेत आणि जवळजवळ 40 गावामध्ये टँकरनं सध्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था चालू आहे. ह्या महिनाअखेरीस जवळजवळ 100 गावामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी टंचाई भासेल आणि तेवढे टँकर चालू करावे लागतील. उद्ध्वस्त झालेली शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न या दोन्हीच्यामुळे म्हैसाळ विस्तार योजना आणि टेंभू योजनेतील सगळ्या गावांना भीषण टंचाईला सामोरे जावे लागत आहे.
त्यामुळं याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सर्व पक्षाच्या वतीनं शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर शिवजयंतीच्या प्रेरणेने आपण तालुक्यातील सर्व पक्षाच्या वतीने तालुक्यामध्ये चक्काजाम आंदोलन करण्याचे ठरलेले आहे. गावातील प्रत्येक गावात, तालुक्यातील प्रत्येक गावात चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. कोणतेही निमशासकीय किंवा खाजगी वाहन रस्त्यावर दिसणार नाही आणि मुक्कामाला गेलेल्या एसट्या असतील त्या मुक्कामात तिथंच थांबतील. सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत तालुक्यामध्ये चक्काजाम करून रस्त्यावर एकही वाहन दिसणार नाही याची काळजी सर्व पक्षाच्या वतीने घेण्यात येईल. चक्काजाम आंदोलनामध्ये ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्या वगळण्यात येतील.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.